नमस्कार, मी Vijay pisal. मित्रांनो, नऊ जून रोजी नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणून परत एकदा शपथ घेणार आहेत आणि त्यांच्या नव्यानं स्थापन होणाऱ्या सरकारमध्ये महाराष्ट्रातून कुणाकुणाला मंत्रिमंडळात संधी मिळू शकते याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. खरं तर महाराष्ट्राचा विचार करता यावेळेस भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव झालेला आहे. म्हणजे गेल्या पंधरा वर्षात त्यांची इतकी बिकट अवस्था महाराष्ट्रामध्ये कधीही झालेली नव्हती, तेवढी अवस्था यावेळेस महाराष्ट्रामध्ये त्यांची झालेली आहे. विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, अशा सर्व विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचा अतिशय लाजिरवाणा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. आणि या येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाला जर त्यांच्या कामगिरीमध्ये सुधारणा करायची असेल, परत एकदा कमबॅक कमबॅक करायचा असेल तर मात्र मंत्रिमंडळामध्ये चांगल्या जनमानसात स्थान असलेल्या चेहऱ्यांना यावेळेस संधी द्यावी लागेल. आणि अर्थातच पहिलं नाव नितीन गडकरींचं असू शकतं, पण दुसरी शक्यता आहे की यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना नरेंद्र मोदी केंद्रीय मंत्रिमंडळात घेऊन नितीन गडकरींकडं राज्याची सूत्र सोपवू शकतात, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झालेली आहे, दारुण पराभव झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अनेक असंख्य नेत्यांबरोबर चांगले संबंध राहिलेले नाहीत. आणि या सर्वांचा विचार करता यावेळेस महाराष्ट्रातील भाजपची सूत्र कदाचित नितीन गडकरींच्या नेतृत्वात भाजपची वाटचाल करावी लागेल आणि नितीन गडकरींकडं महाराष्ट्रात भाजपची सूत्र येतील असं एकंदर या निवडणूक निकालावरून दिसून येते. तर पहिली शक्यता आपल्याला नितीन गडकरी हेच केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळात राहतील आणि त्यांना जर राज्यात पाठवायचं असेल तर देवेंद्र फडणवीस यांना मंत्रिमंडळात नरेंद्र मोदी घेतील. त्याचप्रमाणे पियुष गोयल यांचं नावसुद्धा निश्चित असू शकतं. म्हणजे विदर्भातून देवेंद्र फडणवीस किंवा नितीन गडकरी, मुंबईमधून पियुष गोयल ही दोन नावं निश्चित असू शकतात. परंतु महाराष्ट्रात जी भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झाली त्याला कारण मराठा आंदोलन हे एक आहे आणि शेतकरी प्रश्न, शेती संबंधित असणारे असंख्य मुद्दे, या दोन गोष्टींचा विचार करता यावेळेस मराठा समाजातील सर्वसामान्य लोकांना एक आदराचा चेहरा वाटणारे उदयनराजे भोसले अर्थात महाराज साहेब यांचा सुद्धा मंत्रिमंडळात समावेश होण्याची दाट शक्यता आहे. कारण मराठा समाजाचा रोष कमी करायचा असेल तर उदयन महाराज हा एकमेव पर्याय भारतीय जनता पक्षापुढं आहे. कारण नारायण राणे यांनी मराठा समाजाची नाराजी ओढवून घेतली आहे. मुरलीधर मोहोळ हे फक्त पुण्यापुरते मर्यादित आहेत आणि स्मिता वाघ पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. विनोद तावडेंचा जर मंत्रिमंडळात समावेश करायचा म्हटलं तर ते मास लीडर नाहीत. अशा असंख्य कारणामुळं कदाचित उदयनराजे भोसले यांनाच मंत्रिमंडळात भारतीय जनता पक्षाला स्थान द्यावं लागेल आणि मराठा समाजाचा रोष कमी करावा लागेल असं एकंदर आपल्याला दिसून येतंय. म्हणजे नितीन गडकरी किंवा देवेंद्र फडणवीस, पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले ही तीन नावं, चारपैकी तीन नावं आपल्याला निश्चित असल्याचं असल्याची दाट शक्यता दिसून येते. चौथं नाव महिला प्रतिनिधी म्हणून आणि ओबीसी चेहरा म्हणून एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रावेरच्या खासदार रक्षा खडसे यांचा सुद्धा मंत्रिमंडळात समावेश होण्याची दाट शक्यता आहे. तर भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रामध्ये नऊच खासदार निवडून आलेले आहेत आणि राज्यसभेतील खासदारांचा परफॉर्मन्स तेवढा चांगला राहिला नाही. मग ते भागवत कराड असू देत किंवा आणखी कोणी असू द्या, बाकीच्या मंत्र्यांनी तेवढा रावसाहेब दानवेंनी सुद्धा प्रभाव तेवढा पाडलेला नव्हता. यामुळं या चार जणांचा मंत्रिमंडळात समावेश होईल आणि महिला प्रतिनिधी म्हणून रक्षा खडसे यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. तर शिंदे गटाकडून धैर्यशील माने आणि संदीपान भुमरे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. कारण धैर्यशील माने हे पश्चिम महाराष्ट्रातून येतात तर संदीपान भुमरे हे मराठवाड्यातून येतात. म्हणजे प्रादेशिक समतोल आणि जातीय समीकरणं या दोन गोष्टी विचारात घेता शिंदे गटाला एकतर धैर्यशील माने यांना संधी द्यावी लागेल, ते दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, आणि मराठवाड्यातून संदीपान भुमरे यांना संधी द्यावी लागेल.
जर श्रीरंग बारणेंना संधी द्यायचं म्हटलं तर त्यांच्या नावाची चर्चा फारशी कुठं होताना दिसत नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे चार आणि शिंदे गटाचे दोन मंत्री होऊ शकतात आणि अजित पवार गटाचे सुनील तटकरे राज्यमंत्री होऊ शकतात किंवा प्रफुल्ल पटेल हे कॅबिनेट मंत्री होऊ शकतात. ह्या दोघांपैकी एक जणाला केंद्रीय मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. म्हणजे विदर्भातून प्रतिनिधित्व, ओबीसीला संधी, मराठा समाजाला संधी आणि तिसरं नाव भारतीय जनता पक्षाच्या कोट्यामध्ये एक येऊ शकतं, ते म्हणजे हेमंत सावरा, पालघरचे जे खासदार आहेत हेमंत सावरा यांनासुद्धा मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. कारण आदिवासी पट्ट्यात भारतीय जनता पक्षाची खूप मोठी पिछाट झाली आहे आणि आदिवासी चेहरा आज तरी त्यांच्याकडे दुसरा कुणीही नाही, त्यामुळं कदाचित त्यांचाही मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो. आणि दलित चेहरा म्हणून रामदास आठवले यांना परत एकदा संधी मिळते का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. परंतु यावेळेस नारायण राणे असतील, रावसाहेब दानवे असतील यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता फार कमी आहे. भागवत कराडांचा सुद्धा समावेश होण्याची शक्यता फार कमी आहे आणि इतर चेहरे तर भारतीय जनता पक्षाकडे सध्या तरी नाहीत. यामुळं आपण बघूया नऊ तारखेनंतर जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्यामध्ये कोणाचा समावेश होईल. धन्यवाद.